सुझलॉन टॉवर कॉपर केबल चोरी प्रकरण उघड. दोन्ही गुन्ह्यातील एकूण 18 आरोपी ताब्यात, 8.88 लाखांचा मुद्देमाल जप्त. कॉपर वायर चोरी करणारे व विकत घेणारे आरोपी अटकेत. नंदुरबार तालुक्यातील सुझलॉन टॉवरमधील कॉपर केबल चोरीचे दोन वेगवेगळे गुन्हे उघड करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश मिळालं. या प्रकरणात एकूण 18 आरोपींना अटक करण्यात आली आहे. 8,88,300 किमतींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. पहिला गुन्हा शनी मांडळ, वलवंड, वटबारे, अकराळे, जून 2025. गुन्हा दाखल, गुन्हा रजिस्टर नंबर 315/2025. अटक आरोपी 6, जप्त मुद्देमाल 5,22,200. हट्टी गावातील सुकलाल कुराडे व त्याच्या साथीदारांनी सुझलॉन टॉवरमधील कॉपर वायर चोरी केली व दोंडाईचा येथील भंगार विक्रेत्यास विकल्याचं तपासात स्पष्ट झालं. दुसरा गुन्हा भोने, वावद, चाकळे, अकराळे, ठाणेपाडा, ऑगस्ट ते नोव्हेंबर 2025. गुन्हा दाखल, गुन्हा रजिस्टर नंबर 383/2025. अटक आरोपी 12, जप्त मुद्देमाल 3,66,100, 303 किलो कॉपर वायर, वाहन वजन काटावर रोकड. गोपनीय माहितीवरून पथकाने निळ्या रिक्षासह आरोपींना पकडलं. चौकशीमध्ये आरोपी विजय वळवी असं इतरांनी चोरीचा माल विक्रीसाठी ठेवून दिला असल्याचं उघड झालंय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व पथकाने केले. पुढील तपास सुरू असून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचं पथकानं सांगितलं. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.